अत्यंत कमी पाणीसुद्धा जसं नुकसानकारक आहे, तसंच अति जास्त पाणी पिकाची वाढ होऊ देत नाही. पाणी किती द्यायचं तर जमिनीमध्ये कायमस्वरूपी वापसा ठेवणे. तर 330 ते 360 mm पाणी लागतं. आपल्याला रोज ठिबक कशी चालवायची आणि किती वेळ चालवायची हा तक्ता आपल्याकडे कोणत्याही प्रकारची फी न आकारता मोफतमध्ये शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केलेला आहे. नमस्कार शेतकरी मित्रो, मी विजय कुमार सरोवर कोठारी इरिगेशनच्या वतीने आपल्या सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रो, विषय आहे कापूस पिकाला पाणी किती लागतं. पाणी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि आपण कापूस पीक ठिबक सिंचन म्हणजे कोठारी इरिगेशनच्या माध्यमातूनच करणार आहोत. आपलं एकरी उत्पादन 20 क्विंटल त्याच्यापेक्षा जर जास्त घ्यायचं असेल तर कोठारी इरिगेशन तुमच्यासोबत कायम आहे. म्हणून एकरी उत्पादन वाढवायचं आणि कापूस पिकाला पाणी किती द्यायचं आहे हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. शेतकरी मित्रो, कापूस पिकाला पाणी किती लागतं आणि आपल्याला पाणी किती दिलं गेलं पाहिजे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. पाणी म्हणलं तर आपण शेतकरी कधीच पाण्याचा हिशोब ठेवत नाही आणि तो हिशोब ठेवलाच पाहिजे, ही काळाची गरज आहे. पाऊस चांगला असो, तुमच्या विहिरीला, बोरला, कॅनलला भरपूर पाणी असू द्यात, काही हरकत नाही. भरपूर पाणी हा आपल्या एकरी उत्पादन वाढवण्यासाठी नुकसानकारक आहे. अत्यंत कमी पाणीसुद्धा जसं नुकसानकारक आहे, पिकाची वाढ होऊ देत नाही, तसंच अति जास्त पाणी पिकाची वाढ होऊ देत नाही, एकरी उत्पादन वाढत नाही. पिकाला पाणी किती द्यायचं तर जमिनीमध्ये कायमस्वरूपी वापसा ठेवणे. मग हा प्रश्न येतो, वापसा ठेवण्यासाठी मग पाणी किती द्यायचं, नेमकं पाणी किती दिलं गेलं पाहिजे, नेमकं आम्ही ठिबक किती वेळ चालू ठेवली पाहिजे, ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी येतात. कापूस पीक हे साधारण 5 ते 6 महिन्याचं, जशा ज्या व्हरायटी असेल तर काही व्हरायट्या लवकर पक्व होणार ते 5 महिन्यात पक्व होतात, काही व्हरायट्या 6 महिन्यात पक्व होतात. सुरुवातीपासून कापूस वेचणीपर्यंत पाणी किती लागतं तर 330 ते 360 mm पाणी लागतं. तुम्ही जे ऐकलं ते बरोबर आहे. मग तुम्ही म्हणतात हे mm मधले आकडे आम्हाला कळत नाही, मग mmचे आकडे नको तुम्हाला, तर लिटरमध्ये पण सांगतो. 330 mm म्हणजे 13,35,000 लिटर पाणी, 360 mm म्हणजे 14,56,000 लिटर पाणी आपल्याला एका एकरासाठी लागतं. ही झाली लिटरमध्ये.
मग शेतकरी मित्र, आपल्याला रोज ठिबक कशी चालवायची आणि किती वेळ चालवायची म्हणजे ते पिकाच्या वयोमानानुसार. ज्यावेळेस आपण बी टोकन करतो त्यावेळेस पाणी किती वेळ लागणार आहे? 10 ते 15 मिनिट. रोजचं 10 मिनिटात पाणी बंद करून टाकायचं. जेव्हा आपण बी रुजवलेलं असतं त्यावेळेस 10 ते 15 मिनिटात ठिबक बंद करायची. जसं पिकाचं वयोमान वाढत जाईल त्यावेळेस अर्धा तास, 1 तास इथपर्यंत आपल्याला असं पाणी वाढायला लागतं. मग शेतकरी मित्रो, कोठारी इरिगेशनची ठिबक सिंचन करणाऱ्या शेतकऱ्यांनो एक लक्षात घ्या, कापूस लावलं की पहिल्यांदा फोन करा आणि तुम्हाला कापूस पिकाला ठिबक सिंचन किती वेळ चालवायचं आणि पाण्याची गरज किती ह्याचा एक तक्ता आपण कापूस शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केलेला आहे. त्या तक्त्याची मागणी करा. ताबडतोब तुम्हाला मागणी केल्या केल्या दुसऱ्या मिनिटाला पाणी व्यवस्थापनाचा तक्ता दिला जाईल आणि त्या तक्त्यानुसार आपल्याला पाणी किती वेळ चालू ठेवायचं हे सगळं तक्त्यामध्ये दिलेले त्याप्रमाणे आपल्याला ठिबक सिंचन चालू ठेवायचं आणि तेवढं आवश्यकतेनुसारच पाणी द्यायचं आणि पिकाची गरज भागवायची. हा तक्ता आपल्याकडे कोणत्याही प्रकारची फी न आकारता मोफतमध्ये शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केलेला आहे. कापूस पिकाला आवश्यक तेवढंच पाणी द्या. प्रमाणापेक्षा जास्त पाणी दिले तर रस शोषणाऱ्या किडी, बोंडअळी अशा वेगवेगळ्या किडीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो आणि त्याच्याबरोबर रोगराईचंही प्रमाण वाढतं. हे नियंत्रणात ठेवायचं असेल तर पाणी नियंत्रणात ठेवणं खूप आवश्यक आहे. त्यामुळं पाणी व्यवस्थापनावरती शेतकऱ्यांनी 100% लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून कापूस पिकाबद्दल व इतर पिकाबद्दल आपल्याला अधिक माहितीसाठी आमचे नोटिफिकेशन सतत मिळत राहतील आणि नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं आम्हाला सोपं जाईल. धन्यवाद.